आजच्या अर्थसंकल्पामध्ये आयकरामध्ये किती सूट मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागणारच. आज यामध्ये नेमका किती बदल झालेला आहे, आयकरामध्ये कितीची सूट मिळालेली आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा मित्रांनो, या अर्थसंकल्पातून आयकरात किती सूट मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितले की नवीन कर विधेयक पुढील आठवड्यात सभागृहात मांडले जाईल. नवीन कायदा आयकर कायदा एकोणीसशे एकसष्टची जागा घेईल. आता नवीन कर प्रणालीत बारा लाखापर्यंत आयकर लागणार नाही. किती बदलला आहे टॅक्स? तर शून्य ते बारा लाखापर्यंत काहीच कर नाही. बारा ते सोळा लाखापर्यंत पंधरा टक्के आयकर लागणार आहे. सोळा ते वीस लाखापर्यंत वीस टक्के आयकर लागणार. वीस ते चोवीस लाखांपर्यंत पंचवीस टक्के आयकर लागणार आणि चोवीस लाखांपेक्षा जास्त तीस टक्के आयकर लागणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितले की पुढील आठवड्यात नवीन आयकर विधेयक येईल. आयकरावर नवा कायदा करण्यात येणार आहे. त्यात आयकर नियमांमध्ये मोठा बदल होणार आहे. मात्र याचा टॅक्स स्लॅबशी काहीही संबंध नाही. टी डी एसची प्रक्रिया अधिक सुलभ केली जाईल असे अर्थमंत्र्यांनी आपल्या अर्थसंकल्पीय भाषणात सांगितले. ज्येष्ठ नागरिकांसाठी कर सवलत दुप्पट केली आहे. त्यांच्यासाठी व्याजावरील सवलत पन्नास हजार रुपयावरून एक लाख रुपये करण्यात येत आहे. T D S T C S कमी होणार आहे. दोन हजार वीसच्या अर्थसंकल्पात जेव्हा सरकारने नवीन कर प्रणाली लागू केली तेव्हा लोक ती स्वीकारण्यास तयार नव्हते असे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटले होते. त्यांनी सांगितले की आयकरदात्यांना जुन्या कर प्रणाली नवीन कर प्रणालीपेक्षा चांगली आणि अधिक फायदेशीर वाटत होती, पण आता देशातील पासष्ट टक्क्याहून अधिक करदात्यांनी नवीन कर प्रणाली स्वीकारली आहे. म्हणजेच प्रत्येक तीन पैकी दोन लोक नवीन कर प्रणाली अंतर्गत आयकर भरत आहेत. गेल्या एक वर्षात या डेटामध्ये बरेच बदल झाले आहेत. बदलानंतर नवीन कर व्यवस्था अशी होती: शून्य ते तीन लाख शून्य, तीन ते सात लाखापर्यंत पाच टक्के, सात ते दहा लाखापर्यंत दहा टक्के, दहा ते बारा लाखापर्यंत पंधरा टक्के, बारा ते पंधरा लाख वीस टक्के आणि पंधरा लाखाच्या वर तीस टक्के. तर याच वेळेला जुनी कर व्यवस्था ही अशी: शून्य ते अडीच लाख रुपयापर्यंत उत्पन्नावर शून्य टक्के, अडीच लाख ते पाच लाख रुपये उत्पन्नावर पाच टक्के, पाच लाख ते दहा लाख रुपये उत्पन्न वीस टक्के आणि दहा लाखापेक्षा जास्त उत्पन्नावर तीस टक्के.